नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच, खोबऱ्यामध्ये दूध टाकून ही कुठली रेसिपी म्हणाल, पण ही रेसिपी अगदी छान मस्त खुसखुशीत अशी होते बरं का. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, आजची रेसिपी करण्यासाठी आपण घेतलेलं इथं सुकं खोबरं. तर दोन वाटी ना इतकं सुकं खोबरं ब-, घेतलेलं आहे बघा. सुकं खोबरं ना छान असं फ्रेशच घ्यायचं बघा, अगदी जरासुद्धा बुरशी किंवा जास्त दिवसाचं घ्यायचं नाही. खोबरं हे जास्ती दिवसाचं असेल तर ना जरा खवंट झालेलं असतं बघा, त्यामुळे का नाही असं छान ताजं सुकं खोबरं घ्यायचं. पाठीमागच्या बाजूला ना अशा काळ्या पाटीचं खोबरं पाहिजे, म्हणजे ना हे खोबरं जास्ती गोडीच असतं बघा. आता घेतलेलं खोबरं का नाही तीनशे ग्रॅम इतकं आहे. आता हे खोबरं तुम्ही खिसून घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा चाकूने का नाही बारीक बारीक कापून मिक्सरला बारीक वाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. पण आपल्या घरामध्ये बघा बटाटे चिप्स करतो का नाही आपण चकत्या वगैरे, त्याच्यासाठी असं स्लायसर असतं का नाही ते इथं घेतलेलं आहे. तर ह्यानी बघा असं खोबरं ना आपल्याला खिसून घ्यायचं ह्याच्यावरती, म्हणजे छान पातळ एकसारखं खोबरं खिसलं जातं. सुकं खोबरं बघा जरा चिरताना खूप त्रास होतो कारण ते खूप कठीण असल्यामुळे, पण तुम्हाला ना बिलकुलसुद्धा त्रास होणार नाही. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघून कळतच असेल, खोबरं खिसायचं म्हटलं की बराच वेळ लागतो, पण इथं बघा छान एकसारखं एकदम पातळ आपल्या खोबऱ्याच्या चकत्या होतात. कुठल्याही भाजीसाठी सुकं खोबरं वाच-, वापरायचं असेल तर खोबरं खिसून घेण्याच्या ऐवजी किंवा चिरून घेण्याच्या ऐवजी ना तुम्ही ह्या पद्धतीत असं खोबरंही खिसून घेऊ शकता. बघा अगदी चांगलं पाच ते सहा मिनिटामध्ये इतकं सारखं खोबरं हे खिसून झालं आहे, छान एकसारखं पातळ. चिवडा वगैरे बनवण्यासाठी आपण बघा सुकं खोबऱ्याचा वापर करतो, मग काय नाही तुम्ही असं सुकं खोबरं ना हे पातळ पातळ खिसून घेऊ शकता. बघा छान एकसारखं पातळ होतं आपलं हे. आता चला ह्याचं काय करायचं तुम्हाला पुढे सांगतेच. तर गॅसवरती बघा एक जाड बुडाचा का नाही पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये हे खिसून घेतलेलं जे आपलं खोबरं आहे किंवा ह्या खोबऱ्याच्या ज्या चकत्या आहेत का नाही आपल्या त्या संपूर्ण घालून घेतल्यात आणि छान सगळीकडे पसरून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर दूध बघा अगोदरच मी गरम करून थंड केलेलं दूध घेतलं आहे. तर दूध इथं दोन कप इतकं घेणार आहे बरं का. अगोदर एक कप साई सकट घेतलं आहे आणि नंतर एक कप, एकूण दोन कप दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, दूध ना हे आटवून घ्यायचं आहे, म्हणजे दुधाबरोबर हे सुकं खोबरं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. खोबरं बघा जर भिजत तुम्ही घातलात ना तर छान नरम होतं, जसं आपलं ओलं खोबरं असतं का नाही तसं. तर आता इथं आपण भिजवून नाही तर शिजवून घेणार आहोत. छान आपलं हे खोबरं ना नरम होतं आणि दूध आटल्यामुळे का नाही आपल्या ह्या सुक्या खोबऱ्याच्या वरती खवा असतो का नाही त्याच्यासारखं असं होतं. आपण इथे मावा खवा वापरणार नाही, फक्त इथं दोन कपच दुधाचा वापर केला आहे बघा. गॅस हा मध्यम ठेवला आहे आणि बघा ह्या ना तुम्हाला खोबऱ्याच्या वरती असं बघा आपली दुधाच्या वरची साई कशी असते तसं जमा झालेलं दिसत असेल बघा. आणखीन थोडंसं दूध आहे का नाही हे थोडंसं आपण आटवून घेऊयात. अगदी तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, सात आठ मिनटं हे पुरे होतात मध्यम आचेवरती. बघा दूध आटलं ही तर थोडं आहे का नाही ते नाही हे मिश्रण थंड झाल्यानंतर ते सुद्धा दूध आपलं आटून जातं. त्यामुळे ना इतपत दूध आटलं की गॅस बंद करून घ्यायचा आहे. मध्येत मध्येत का नाही सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे तळाशी आपलं जे दूध आहे ना ते चिटकून बसायला नको म्हणून. आता इथं आपण गॅस बंद केला का नाही, ह्या पॅन ना आपण खाली काढून घेणार आहोत आणि हे मिश्रण का नाही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही दुसऱ्या एखाद्या डिशमध्ये काढून फॅनखाली थंड व्हायला ठेवलात ना, जर तुम्हाला घाई असेल तर तरीसुद्धा चालेल, पण जास्तीची भांडी खराब व्हायला नको म्हणून मी पॅनमध्येच असं पसरून ठेवत आहे आणि फॅनखाली पॅन नेऊन ठेवणार आहे, म्हणजे कसं लवकर थंड होईल बरं का. आता बघा इथं मी पाच सहा मिनिटानंतर तुम्हाला दाखवते पूर्णपणे हे थंड झालेलं आहे आणि आपलं जे दूध होतं का नाही ते पूर्णपणे आटलं आहे बघा. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे बरं का आणि मस्त बारीक असं आपण वाटून घेणार आहोत. इथं मिक्सरचं जार आहे ना ते जरा मोठंच वापरलं, म्हणजे कसं एका वेळेस ना सगळं हे मिश्रण आपलं बारीक होतं म्हणून. बघा हे आपलं सुकं खोबरं आहे ते दुधाबरोबर शिजल्यामुळे ना छान अगदी नरम झाले बघा, तुम्हाला इथं दाखवते अगदी ओलं खोबऱ्यासारखं. आता हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटत असताना बघा मी अर्धा कप दुधाचा वापर केला आहे, अगदी तुम्ही पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल बरं का. आणि मस्त बघा भरड भरड असं वाटून घेतलं आहे, अगदी जास्तीची पेस्टसुद्धा करायची नाही आपल्याला ह्याची, असं आपल्याला जरा मोठा रवा कसा असतो अगदी तसं भरड भरडच ठेवायचं आहे. आता हे आपलं छान एकसारखं सर्व बारीक झालं. आता आपण ना अगोदरचा जो पॅन वापरला तोच वापरणार आहोत. तो इथं पॅन घेतला आपण, वाटलेल्या मिक्सरला का नाही सर्व इथं काढून घेणार आहोत. बघा छान एकसारखं वाटलं गेलं. तुम्हाला जर वाटलंच इथं खोबऱ्याचे मोठे तुकडे राहिले ते बाजूला तुम्ही काढलात तरीसुद्धा चालेल. आता हा पॅन आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचा आहे आणि सतत आपण परतत राहणार आहोत पूर्ण ह्याच्यातला दुधाचा अंश जो आहे तो कमी होईसपर्यंत. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक दोन ते तीन चमचे इतकं तूप. अगदी तुपाचा वापर न करता सुद्धा करू शकता, पण चव टेस्ट छान येते ना म्हणून अगदी मी दोन ते तीन चमचे इतकं तूप वापरलं आहे आणि सतत आपल्याला परतत राहायचं आहे. गॅस का नाही तुम्हाला मध्यम तो बारीकच ठेवायचा, फास्ट ठेवायचं नाही, कारण इथं जे खोबरं आहे दूध आहे ते तळाला लागलं जातं का नाही म्हणून. आता का नाही आपल्याला इथं जरा वेळ लागेल बरं का. ते कसं म्हणजे माहिती आहे का, ह्या खोबऱ्यामधलं आपल्याला दूध पूर्णपणे आटवायचं आहे का नाही म्हणून जवळजवळ एक दहा ते बारा मिनटं इतकी लागतात तुम्हाला. बघा अगोदर किती हे मिश्रण ओलसर होतं आणि आता बघा तुम्हाला कोरडं वाटलं का नाही, म्हणजे ह्याच्यातलं जे दूध आहे ते कमी झालेलं आहे. आता गोडासाठी इथं वापरत आहे साखर, तर मी एक कप इतकी साखर घेतलेली आहे बरं का. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ वापरू शकता, शिवाय तुम्ही इथं पिठी साखर वापरू शकता किंवा तगार म्हणतात ना तो इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता सर्व छान असं मिसळून घेणार आहोत. हे मिश्रण गरम असल्यामुळे का नाही पिठी साखर वापरण्याची गरज नाही, अख्खी जरी साखर टाकली ना तरीसुद्धा ती इथं विरघळली जाते. आता साखर घातल्यानंतर बघा हे मिश्रण जरा का नाही ओलसर होणार आहे, कारण साखर विरघळली ना की हे मिश्रण जरा पातळ होतं बरं का. आता पुन्हा ते घट होईपर्यंत छान आपल्याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव झाला पाहिजे.
बघा हे साखर घातल्यानंतर असं आपलं मिश्रण जे पातळ झालं. आणखी नाही हे मिश्रण घट्ट होईपर्यंत एक पाच ते सहा मिनटं आपण परतत राहूयात. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तर आलाच असेल. तर आज आपण इथं करत आहोत सुक्या खोबऱ्याची ना बर्फी. तर बघा ह्या जर बर्फीला तुम्हाला रंग हवा असेल, जसा की पिवळा रंग, ऑरेंज रंग किंवा पोपटी रंग, तर तुम्ही खाण्याचा फूड रंग असतो तो थोडासा इथे वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण मी कुठल्याही प्रकारचा रंग वापरला नाही. बघा मिश्रण असं आपलं ह्या टाईपचं घट्ट झालेलं आहे. जरासुद्धा ह्याच्यामध्ये दुधाचा अंश नाही किंवा जास्तीचं बघा तुम्हाला ओलसर पचपच असं दिसत नाही. छान सुकं झालं का नाही, मग थोडीशी शेवटी नाही तर वेलची पूड घालून मिसळून घेतलं आहे. अगदी तुम्ही कच्चे शेंगदाणे असतात ना ते काय करायचे तुम्हाला मिक्सरला भरड वाटून ह्याच्यामध्ये घातलात ना तरीसुद्धा ते खायला छान टेस्टी लागतात बघा. आता बघा सर्व छान मिसळून झालं की गॅस बंद करणार आहोत. खाली बघा एका ताटाला ना इथं मी तूप लावून घेत आहे, कारण आपण ह्याची करत आहोत बर्फी. मग बर्फीला छान आकार देण्यासाठी इथं मी ताटाचा वापर केला आहे. अगदी तुमच्याकडे चौकोनी आकाराचा डबा किंवा चौकोनी आकाराचा केक टीन असेल का नाही तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये हे मिश्रण घालून छान एकसारखं थापून घेऊयात आपण. इथं का नाही माझ्याकडे स्पॅच्युला आहे त्यांनी मी थापून घेते, पण तुम्ही ना एखादा पेला वाटी घ्या, त्याला पाठीमागच्या बाजूने तेल तूप लावून घ्या आणि मग थापून घेऊ शकता. म्हणजे कसं एकसारखं छान प्रकारे थापलं जातं, छान प्रकारे आपली बर्फी तयार होते. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर ड्रायफ्रूट आवडत असेल ते वापरला तरीसुद्धा चालेल बरं का. अगदी इथं मी सुके खोबऱ्याचा वापर केला, तिथं तुम्ही ओलं खोबरं वापरलात तरीसुद्धा चालेल. अगदी डेसिकेट कोकोनट असतं का नाही, ज्याला की नारळाचा बुरादा म्हणतात, तो वापरला तरीसुद्धा चालेल. अगदी मार्केटमध्ये सहजपणे मिळून जातो आणि स्वस्तसुद्धा आहे. बघा चौकोनी आकारामध्ये इथं छान प्रकारे मी थापून घेतलं आहे आणि वरून का नाही जरा बदामाचे काप, पिस्ता का नाही खिसून घेतलेला आहे तो जरा घातलेला आहे आणि जरा हलक्या हाताने दाबून घेऊयात, म्हणजे छान प्रकारे तो चिटकून बसेल. अगदी तुम्हाला ह्याच्यावरती काही नसेल घालायचा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरला तरीसुद्धा चालेल. दिसायला कसे छान दिसतात ना म्हणून इथं वापरलेत मी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे फ्रीजच्या बाहेर ना एक अर्धा तास असेच ठेवायचे आहेत आणि फ्रीजमध्ये ना एक तासाभरासाठी ठेवणार आहोत आपण. आता इथं मी एक तासानंतर हे ताट बाहेर काढलं. बघा ही बर्फी आपली छान प्रकारे सेट झाली. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला फ्रीजच्या बाहेर अर्धा तास का ठेवायला सांगितलं कारण का सांगू का, हे मिश्रण आपलं खूप गरम होतं, कुठलाही गरम पदार्थ फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, त्याच्यामुळे तो रूम टेम्परेचरला येऊसपर्यंत फ्रीजच्या बाहेर ठेवायचा. मग म्हणजेच की हे ताट आपलं थंड झालं ना मग फ्रीजमध्ये ही बर्फी सेट होण्यासाठी तासभर ठेवायचं, म्हणजे कसं छान ह्याच्या वड्या पडता पडतात, मस्त बर्फी आपली सेट होते. आता तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये ना कापून घ्यायचे आहेत. मिश्रण थापते वेळेस बघा जास्तीचं पातळ नाही थापायचं, म्हणजेच ना वड्या छान जी बर्फी आहे ना मस्त आपली होते.
आता तुम्ही ना काजू कतलीच्या आकारामध्ये कापून घेतलात ना डायमंड शेपमध्ये तरीसुद्धा चालेल. इथं मी चौको चौकोनी आकारामध्ये कापून घेतले. वाव, बघू शकता किती सहजपणे बर्फी बाहेर निघते. आणि खरंच सांगू का तुम्हाला, मावा खवा वापरले का अशी ह्या बर्फीची टेस्ट येते बरं का. पण आपण मावा खवा बिलकुलसुद्धा वापरला नाही. फक्त एक दोन कप इतकंच दूध सुरुवातीला वापरलं आणि नंतर वाटत असताना अर्धा कप, एकूण अर्धा लिटर इतकं दूध वापरून ना आपण एकदम भारी चविष्ट अशी ही सुक्या खोबऱ्याची बर्फी केली. आता तुम्ही म्हणाल ही किती दिवस टिकेल? फ्रीजच्या बाहेर सांगायला गेलं तर अगदी आठवडाभर टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवलात तर पंधरा ते वीस दिवस खराब होत नाही, पण त्याच्या अगोदरच संपून जाते बरं का. इतकी खायला खूप छान टेस्टी होते. वड्या तुम्हाला पडण्यावर समजलाच असेल किंवा अंदाज आलाच असेल किती छान झाल्यात. जणांना बघा जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खायची सवय असते, मग तुम्ही ह्या ना अशा सुक्या खोबऱ्याच्या वड्या करू शकता किंवा बर्फी म्हणा. अगदी एकदा करून पंधरा दिवस खाऊ शकता, खराब होत नाहीत आणि खायला देखील छान चविष्ट लागतात बरं का. हीच सुक्या खोबऱ्याची बर्फी म्हणायला गेलात तर मार्केटमध्ये खूप महाग आहे बरं का, पण तुम्ही घरच्या घरी अगदी स्वस्तात करू शकता. आणि अगदी साहित्यसुद्धा दोन ते तीनच वापरलं, म्हणजे सुकं खोबरं, साखर आणि दूध, त्याच्यापासून अगदी तोंडात टाकता विरघळणारी ही आपली सुकी खोबऱ्याची चविष्ट बर्फी झाली. नक्कीच तुम्हीसुद्धा करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुमची बर्फी कशी झाली. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल चॅनलला मात्र आवर्जून सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.